नमस्कार, मी सविता तोत्रे. तर मैत्रिणींनो, बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई तुम्ही ब्लाऊजची शिलाई किती घेता. भरपूर काही काही कमेंट होत्या. बऱ्याच दिवस झाले मी कमेंट वाचल्या नव्हत्या, आता कमेंट वाचल्या तर काही रिप्लाय द्यायचे राहिले होते, त्यांचा रिप्लाय देते. ती बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई आरी वर्क ब्लाऊजची शिलाई तुम्ही किती घेतली. कटिंगच्या व्हिडिओमध्ये कमेंट आल्या आता, तर आरी वर्कच्या ब्लाऊजची शिलाई किती घेतली त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे मी, किती शिलाई घेतली ती. आणि तुम्ही जाऊन बघा पाठीमागचे व्हिडिओ, ज्या ताई नवीन आल्यात आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तर त्यांनी पाठीमागचे व्हिडिओ जाऊन बघा, तुम्हाला भरपूर व्हिडिओ बघायला मिळतील. भरपूर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. काही ताईंचं असं म्हणणं आहे की ताई कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ दाखवा, 36 साईज, 32 साईज, 38 साईज, तर भरपूर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आणि जर तुम्हाला एखादा व्हिडिओ नाही मिळाला तर कमेंट करा, त्याच्यावरती मी नेक्स्ट व्हिडिओ बनवीन किंवा मग तुम्हाला मी लिंक देईल त्याची. आता ह्या साड्या ब्लाऊज आहेत, ह्या पण भरपूर दिवस झालेत माझ्याकडे होत्या, कारण तुम्हाला माहिती आहे जसं मी अगोदर सांगितलं अगोदरच्या व्हिडिओमध्ये की काही कारणामुळं मला काम करता आलं नाही, तर मी आता कामाला सुरुवात केली. तर तुम्हाला अगोदर एका व्हिडिओमध्ये मी ह्या साड्या दाखवल्या होत्या, ही साडी दाखवली होती, ही साडी दाखवली होती, हा ब्लाऊज दाखवला होता आणि हा पण ब्लाऊज दाखवला होता. तर त्याच्यामध्ये मी त्या व्हिडिओमध्ये असं दाखवलं होतं की बॅक साईडला डिझाईन असल्यानंतर ती फ्रंट साईडला घेणार आहे आणि फ्रंट साईडचा भाग आहे तो बॅक साईडला घेणार आहे. तर काही ताईंनी अशा कमेंट केल्या होत्या की ताई ते चांगलं वाटेल का, मग कसं दिसल, तर आम्हाला शिवल्यानंतर दाखवा. तर आता हे ब्लाऊज मी रेडी केलेत शिवून, मला द्यायचेत आता. तर म्हटलं चला त्याच्या अगोदर छोटासा व्हिडिओ शेअर करावा तुमच्यासोबत आणि तुम्हाला दाखवावं ते ब्लाऊज शिवून कसे झालेत. तर तुम्हाला दाखवते मी. हे बघा, ही जी डिझाईन आहे तर ही फ्रंटची डिझाईन ही बॅकला होती, म्हणजे बॅकची डिझाईन आहे आणि ही फ्रंटला घेतली मी. तर हे बघा, आणि बॅक साईडला अशी लेस लावले, मॅचिंग गोल गळा घेतलाय आणि लेस फिरवले, लटकन लावले, नॉट लावली, तर खूप सुंदर झालाय ब्लाऊज. तर तुम्ही बघू शकता. तर ज्या ताईंना प्रश्न पडले होते की ताई बॅक साईडचा भाग पुढे लावल्यानंतर तो कसा दिसल किंवा असं केल्याने काही प्रॉब्लेम नाही का, पाठीमागचा भाग पाठीमागेच यायला पाहिजे. आता असं का केलं ते पण सांगते. हा ब्लाऊजचा व्हिडिओ मी अगोदर अपलोड केला होता, त्याच्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस दाखवला होता मी, हा पण दाखवला होता आणि हा पण दाखवला होता. तर याच्यामध्ये असं होतं की एका ब्लाऊज पीसाचे दोन तुकडे होते आणि जास्त ब्लाऊजची हाईट असल्यामुळं किंवा ब्लाऊजची उंची जास्त असल्यामुळं आणि साईज मोठी असल्यामुळं ब्लाऊज बसत नाही. अशा वेळेस काय करायचं, तर त्यावेळेस असं करायचं, म्हणजे तुम्ही करा अगर नका करू, मी असं बोलणार नाही, तुम्ही असं करा, मला जे योग्य वाटतं ते मी करते. आधी कस्टमरला सांगते, कस्टमरने जर परमिशन दिली, योग्य आहे ते बोलले तर ठीक, नाही तर मग मी करत नाही किंवा त्याच्यामध्ये ब्लाऊजच बसत नाही. मग अशा वेळेस काय करायचं, तर हे बघा मी आता इथं काय केलं, इथं जॉईंट दिलेला आहे. तर हा जॉईंट आहे तो आतमध्ये फिटिंगमध्ये गेलाय, म्हणजे पूर्ण उंची ह्या ब्लाऊजची आहे 14 शिवून, तर त्याच्यामध्ये 1 इंच एक्स्ट्रा लागतं आपल्याला शिलाईसाठी किंवा 0.75 इंच लागतं. तर ह्या ब्लाऊजची उंची फक्त 13च येत होती, तर इथं मी जॉईंट दिलाय, जॉईंट शिलाईमध्ये जाऊन आता ही पूर्ण उंची ती 14 झाली. आणि हा भाग आहे, तर हा पाठीमागचा भाग आहे तो पुढचा भाग होता, तर हा पुढचा भाग बसत नव्हता, म्हणजे याच्यामध्ये पुढचा भाग बसत नव्हता, कटिंग करताना उंची कमी पडत होती आणि बसत नव्हता. तर ज्यावेळेस ब्लाऊजची घडी आहे, एक ब्लाऊज पीस दे जरा, तर हे बघा, हा ब्लाऊज पीस आहे आणि ह्या ब्लाऊज पीस वरती असं होतं की आता हा ब्लाऊज पीस मोठा आहे, तो छोटा होता, म्हणजे फक्त 70 सेंटीमीटर ब्लाऊज पीस होता हा पण आणि हा पण. तर याच्यामध्ये दोन तुकडे होते, म्हणजे हा ब्लाऊज पीसाला मधून जॉईंट होता, तर एवढ्या जॉईंट मध्ये पाठीचा भाग बसत नव्हता आणि फ्रंट साईड पण बसत नव्हती. तर मध्येच एकदम बॅक साईडची डिझाईन येत होती अर्ध्यामध्ये आणि ह्या साईडला बाही येत होती दोन साईडला. ह्या साईडचा भाग आहे तो प्लेन होता. तर मग आम्ही काय केलंय, हा जो प्लेन भाग होता तर याला अशी घडी करून घेतली आणि याच्यावरती पाठीचा भाग बसवलाय, कारण पाठीचा भाग आपण असा ठेवतो, बंद बाजू आपल्या साईडला येते, तर याला बंद बाजू येतच नव्हती, पूर्ण ओपन येत होतं. तर त्याच्यामुळे मग मी काय केलं, पाठीचा भाग असा उभा काढला, पाठीमागच्या भागामध्ये पुढचा भाग घेतला आणि जो पुढचा भाग होता त्या पुढच्या भागामध्ये असं उभं ठेवून मोकळी साईड आली, तर त्याच्यामुळे मी पाठीमागं हुक लावले आणि असं ऍडजस्ट करून. आता तुम्ही म्हणता की ताई मग आम्हाला व्हिडिओच का नाही दाखवला, तर तुम्हाला माहिती आहे इथून मागं मला काय काय प्रॉब्लेम होते, मी ते व्हिडिओमध्ये सांगितले होते आणि मला ते कटिंग वगैरे काही तुम्हाला दाखवता आले नाही. तर नेक्स्ट टाइम जर असा कधी ब्लाऊज आला तर मी नेक्स्ट टाइमला 100% व्हिडिओ बनवेन. त्याच्यामुळे मी हा ब्लाऊज असं शिवलाय की पुढचा भाग आहे तो पाठीमागं घेतलाय आणि त्याच्यामुळे इथं जॉईंट आलाय, जी आपली बंद बाजू येते आपण ब्लाऊज कटिंग करता वेळेस पाठीचा भाग, तर इथं ओपन आली होती, त्याच्यामुळे मी इथं पाठीमागं हुक लावले तर. आणि पुढच्या साईडला बघा सुंदर झालाय ब्लाऊज शिवून आणि पुढच्या साईडला पूर्ण पॅक ठेवले. आता हा प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवलाय, पण वरचा भाग आहे तो मी काय केलंय प्लेन ठेवलाय, कारण मी जर याला कटिंग केलं असतं तर तो शिलाईमध्ये अजून गेला असता आणि मग इकडे कपडा कमी पडला असता, बसला नसता. म्हणून मग मी काय केलं, हे बघा अस्तर आहे तो प्रिन्सेस कटचा कटिंग केलाय, हे बघा अस्तर प्रिन्सेस कट कटिंग केलाय आणि वरचा भाग आहे तो पूर्ण प्लेन ठेवलाय. जसं अगोदर मी एक घागऱ्यावरचा ब्लाऊज टाकला होता बघा, व्हिडिओ टाकला होता कटिंगचा आणि स्टिचिंगचा पण, तर त्याच्यामध्ये जसं केलं होतं तसंच सेम असं केलंय की आपलं जे अस्तर आहे ते प्रिन्सेस कट मध्ये कटिंग करून घेतलंय आणि स्टिचिंग करून घेतलं आणि नंतर त्याला वरून हा पुढचा भाग आहे तो जोडलाय. तर त्यामुळं हा ब्लाऊज आहे तो एकदम प्लेन दिसतोय बघा, पुढून पण आणि पाठीमागून पण. पण हा घातल्यानंतर प्रिन्सेस ब्लाऊज बसल आणि खूप सुंदर बसल, कारण मी अगोदर भरपूर असे ब्लाऊज शिवलेत आणि मला गॅरंटी आहे की हे ब्लाऊज खूप सुंदर बसतात, त्याच्यामुळे मग मी असे ब्लाऊज ऍडजस्ट करून देते. नाहीतर दुसरं कोणी एखादं टेलर असतं तर ते म्हणले असते याच्यामध्ये ब्लाऊज होत नाही, मग एवढी चांगली साडी आहे तर याच्यावरचा ब्लाऊज झाला नसता, असं होतं. तर मी ऍडजस्ट करून दिला. हा ब्लाऊज आहे, हा ब्लाऊज आहे 36 साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, पण तुम्हाला वरून प्रिन्सेस कट दिसत नाही कारण वरचा भाग आहे तो मी प्लेन लावलाय आणि अस्तरचा भाग आहे तो प्रिन्सेस कट कटिंग करून जॉईंट केलाय. आणि पुढची साईड आहे ती बॅक साईडला घेतली आणि बॅक साईड आहे ती पुढच्या साईडला घेतली, म्हणजे फ्रंट बाजू बॅक साईडला आणि बॅक साईडची बाजू फ्रंट साईडला घेतली आणि जेवढे हात बसते तेवढीच उंची ठेवली हाताची. तर कस्टमरला विचारून केलंय, बाईची उंची 5 ठेवली आणि खूप सुंदर ब्लाऊज झालाय, बघू शकता तुम्ही.
आणि हा गळा तुम्ही म्हणता की ताई पूर्ण गळा का नाही घेतला, कारण हा गळा जो आहे हा बॅक साईडची डिझाईन असल्यामुळे पुढच्या साईडला किंवा बॅक साईडला जरी केला असता तरी पण हा गळा आहे ना तो ह्या साईडला बघा कपडा जास्त राहिला आणि ह्या साईडला कमी राहिला. तर हे असं का झालं, कारण ती जी डिझाईन आहे ती ह्या साईडला जास्त रुंद आहे आणि ह्या साईडला कमी रुंद आहे. तर त्याला मी काही करू शकत नाही, पण आपला गळा आहे तो परफेक्ट आला पाहिजे किंवा शोल्डर उतरला नाही पाहिजे, गळा गोल आला पाहिजे. त्यासाठी मी इकडे जागा सोडून दिली आहे. गळा आहे तसा कटिंग जर केला असता तर क्रॉस आला असता, एक साईडला आला असता आणि ह्या साईडला तो साईडला गेला असता. तर त्याच्यासाठी ह्या छोट्या छोट्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते. आता तुम्ही म्हणता नाही ताई याचे शोल्डर किती घेतलं, मुंडा किती घेतला, तर याची मुंडा आहे तो घेतलाय 6चा, 36 साईजचा ब्लाऊज आहे, मुंडा 6 घेतलाय, शोल्डर 3 घेतलं होतं कटिंग करताना, गळ्याची रुंदी आहे ती 2.25 घेतली होती. मी जसं तुम्हाला बोललं की आवडीनुसार तुम्ही शोल्डर ठेवू शकता त्याप्रमाणे. आणि दंड घेरा आहे तो 14 आहे, कमर आहे ती 34 आहे. तर असा हा ब्लाऊज आहे, खूप सुंदर झाला शिवून. तर याच्यावरची ही साडी आहे, हिला पण बिडिंग फॉल करून घेतलंय. तर हे मला आता ब्लाऊज द्यायचे होते, तर म्हटलं चला तुम्हाला स्टिचिंग केल्यानंतर दाखवायला पाहिजे, कारण बऱ्याच ताईंचे कमेंट असतात की ते दाखवा दाखवा, तुम्ही शिवलेले ब्लाऊज दाखवत नाही, म्हणून दाखवते, म्हणून हा व्हिडिओ बनवलाय. आता तुम्हाला हा ब्लाऊज दाखवते हा कसा केलाय तो. तर ह्या ब्लाऊज पीसाचा पण प्रॉब्लेम तोच होता. आणि हे बघा याच्यामध्ये चौकोनी गळा होता, म्हणजे चौकोनीचा आकार होता एम्ब्रॉयडरीमध्ये, आणि ही पण बॅक साईड होती. तर ही बॅक साईड आहे, तर ह्या बॅक साईड मध्ये पण पूर्ण उंची बसत नव्हती, तर इथं मी जॉईंट दिलेला आहे, आता दिसत नाही तो. तर हा जॉईंट देऊन मी पुढची उंची वाढवली, कारण पुढच्या साईडला कोणी इथं बघत नाही जॉईंट दिलेला, त्यासाठी मी पुढच्या साईडला हा भाग घेतलाय. आणि याला पण तसंच केलंय, वरती इथे प्लेन बाजू ठेवली आहे, आतमध्ये अस्तर आहे ते प्रिन्सेस कट कटिंग केले. याचा मुंडाही 6 घेतलाय, हा 38 साईजचा ब्लाऊज आहे, तरी पण याला मुंडा मी 6 घेतलाय. तर याची शोल्डरची रुंदी 3 घेतली होती कटिंग करताना, म्हणजे तुमचं ह्याच्यामध्ये शिलाई किती जातं ते त्याच्यात पकडायचंय आणि तेवढं शोल्डर घ्यायचंय. गळ्याची रुंदी आहे ती 2.25 घेतली होती. तर हा पण 38 साईजचा ब्लाऊज आहे आणि बॅक साईड आहे ती प्लेन आहे, कारण ही जी बॅक साईड आहे ती फ्रंट साईड होती आणि फ्रंट साईड आहे ती मी बॅक साईडला घेतली. आता इथं पण मी जॉईंट दिलेला आहे, तो जॉईंट शिलाईमध्ये गेलाय आणि शिलाई इथं वरती तो जॉईंट दिसायला नको, त्याच्यासाठी मी याच्यावरती लेस लावून घेतली. तर हे बघा ही जी एम्ब्रॉयडरी याच्यामध्ये हा मेहंदी कलर होता म्हणून मी याला ही लेस लावली मेहंदी कलरची आणि ती पूर्ण फिरून घेतली, पुढे चौकोनी आणि बॅक साईडला गोल गळा, याला पण लटकन लावले आणि याला पण हुक बॅक साईडलाच केले. तर कारण जसं मी तुम्हाला अगोदर दाखवलं ब्लाऊज पिसावरती उंची आहे ती बंद बाजूला बसत नव्हती, जसं आपण नेहमीप्रमाणे कटिंग करतो तसं, तर ऍडजस्ट करून मी कटिंग केलंय. इथं शोल्डरला पण जॉईंट दिलाय, पण तो पण शोल्डरमध्ये गेलाय, कारण तो याच्यामध्ये आता दिसत नाहीये फिटिंग. आणि हाताला पण मी जॉईंट दिलाय, म्हणजे बाहीला जॉईंट दिलाय, तो पण फिटिंग मध्ये गेलाय, कारण आतून जागा पण राहायला पाहिजे. हे बघा मी एवढी जागा ठेवते. ब्लाऊज तुम्ही 10 वर्ष जरी घरात ठेवला, 6 वर्ष जरी घरात ठेवला आणि जर अचानक तब्येत वाढली तर हा ब्लाऊज फुकट जात नाही.
तर तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की छातीचा एकचा चौथा भाग आणि त्याच्यामध्ये 2 इंच वाढवा. तर 2 इंच का वाढवायला सांगते, तर हे बघा आतमध्ये एवढी माया राहते, एवढी जागा राहते आतमध्ये. आणि एकदम हे बघा तुम्ही जवळून बघा, मी 4-5 एक्स्ट्रा शिलाई मारून देते, म्हणजे कस्टमरला आपल्याकडं ब्लाऊज जरी टाईट झाला 4 वर्षांनी 2 वर्षांनी तरी ब्लाऊज घेऊन आपल्याकडे परत यायला नको किंवा एखाद्या टेलरकडे जायला नको शिलाई मारायला, त्यासाठी मी एक्स्ट्रा शिलाई मारून देते. आणि आतून जागा जास्त असल्यानंतर कधी अचानक समजा तब्येत सुधारली किंवा भारी साडी आहे घरामध्ये जास्त दिवस ठेवली आपण आणि नंतर तब्येत सुधारली, ते ब्लाऊज बसत नाही, आतून जागा नाही, तर चांगला ब्लाऊज वाया जातो, तो जायला नको म्हणून मी 2 इंच एक्स्ट्रा ठेवते. आणि इथं बाहीला पण मी जॉईंट दिलेला आहे, तो पण फिटिंगमध्ये गेलाय. ही जी लेस होती ती पण एका साईडला होती, मी अगोदर ब्लाऊज दाखवला होता अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये, त्याच्यात तुम्ही जाऊन बघू शकता, कारण कटिंग करताना मला दाखवता नाही आलं. तर ती बॉर्डर मी इथं लावून घेतली हाताला, कारण साडीच्या हे बघा साडीला बॉर्डर आहे त्याच्यामुळे मी साईडला पण बॉर्डर लावून घेतली. आता तुम्ही म्हणता व्हिडिओमध्ये खूप रडलेला आवाज येतोय, तर बाजूला छोटा मुलगा आहे रडतो, त्याचा आवाज खूप येतो. तर हे बघा खूप सुंदर ब्लाऊज झालाय. तर ह्या ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 15.5, शिवून छाती आहे 38 साईज. तरी पण हा ब्लाऊज 70 सेंटीमीटरचा होता आणि याला जॉईंट होता, मधून जॉईंट असल्यामुळं तरी पण हा ब्लाऊज मी ऍडजस्ट करून शिवलाय. तर तुम्हाला पण असं ऍडजस्ट करून शिवता आलं पाहिजे, त्यासाठी मी तुमच्यासोबत ह्या छोट्या छोट्या गोष्टी शेअर करते की काय करायचं कसं करायचं. ज्या नवीन ताई शिकत असतात त्यांना यातलं काही आयडिया नसती आणि आपल्याकडे पहिल्यांदा कस्टमर आलं किंवा असा एखादा ब्लाऊज आला की आपण टेन्शनमध्ये येतो की काय करायचं कसं करायचं माहिती नसतं. जर थोडीशी माहिती तुम्हाला मिळाली तर तुम्ही ते पण इजी शिवू शकता ब्लाऊज, किंवा तुम्हाला आयडिया येते की काय करायला पाहिजे कसं करायला पाहिजे. आता इथं पण बघा मी वरच्या भागाला कटोरी कटिंग नाही केलेली, वरचा जो ब्लाऊज पीस आहे त्याला फक्त अस्तर आहे, तर अस्तरला हे बघा अस्तरला प्रिन्सेस कट कटिंग केलंय आणि ब्लाऊज स्टिचिंग केलंय, म्हणजे आतून अस्तर जोडलेलं पण दिसत नाही, हे बघा समजणार पण नाही, एकदम प्लेन ब्लाऊज दिसतोय बॅक साईडला पण आणि फ्रंट साईडला पण. तर खूप सुंदर ब्लाऊज झालाय. तर तुम्हाला ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी माहिती पाहिजे, त्याच्यासाठी मी तुमच्यासोबत हे सगळे व्हिडिओ शेअर करते. तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्या मैत्रिणींना खरंच घर बसल्या शिकायचं, ज्यांना काही आयडिया नाहीये किंवा नवीन टेलर काम शिकताय त्यांना पण व्हिडिओ शेअर करा. तर हे बघा ही साडी आहे, ह्या साडीवरचा हा ब्लाऊज आहे. मी अगोदर एका व्हिडिओमध्ये दाखवली होती साडी आणि ब्लाऊज पण दाखवला होता. तर हे मला आता द्यायचंय, घ्यायला येतील, तर म्हटलं चला तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला पाहिजे, म्हणजे तुम्हाला ही माहिती मिळेल. बऱ्याच ताईंनी कमेंटमध्ये विचारलं की ताई तुम्ही अस्तरच्या ब्लाऊजची शिलाई किती घेता, आणि अगोदर पण मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तर मी 350 रुपये शिलाई घेते अस्तर माझं लावून, कटोरी ब्लाऊज असू द्या किंवा फोरटक्स ब्लाऊज असू द्या, अस्तरचा ब्लाऊज असला तर 350 रुपये घेते, प्रिन्सेस कट ब्लाऊज असला तर मी 400 रुपये घेते. आणि जी लेस लावतो आपण, हे नॉट लावतो, याचा काही खर्च येईल, म्हणजे ही नॉट कितीची आहे किंवा लेस कितीची आहे त्यानुसार ते पैसे त्याच्यामध्ये ऍड करायचे आणि त्याप्रमाणे मी शिलाई घेते. किंवा तुम्ही नवीन शिकत असाल तर 2 रुपये कमी घ्या, तुमचा चांगला हात बसूस तर ब्लाऊज व्यवस्थित बसूस तर हा सल्ला देईल मी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.